જી મંત્રી અને રાષ્ટ્રવાદી કોંગ્રેસ નેતે આદરણીય નવા de es Okay. కైలాసవా వినాయకరావజీ కలకర్ణీ చిరంజీవ వైభవ కలకర్నీ దుసరే అం సహకరి వంగలవ సౌకారణరావజీ గాడే బాజీరావు జాధ ఆనందాజీ ఎలం గుండి thank yeah. you जनार्दन मायबाप पत्रकार मित्र आणि उपस्थित बंधू शिरीषचा आणि कैलासचा प्रवेश आणि त्यांना आशीर्वाद देण्यासाठी जमलेला हा जनसमुदाय ते कैलासवासी बाबासाहेब देशमुख जे नाते या तालुक्यात के निर्माण केले त्याची पावती आहे असं म्हणलं तर काही चुकीचं होणार ना। नाही कार्यक्रमाचं पूर्वनियोजन करण्याच्या संदर्भात मी बैठकी आलो आणि मला फक्त पाच तास उशीर झाला या तरी दोन हजार कार्यकर्ते पाच तास उशिरा नागनाथराव

दादा पाया पडलेला आवडत नाही पण आमच्या इथं पाया पडलं नाही तर आम्ही त्याच्या चेहऱ्याकडे बघतो सुद्धा आम्ही भान ठेवत नाही आणि असं राजकारण आमच्या इथं चाललंय म्हणून सगळेजण दादा तुमच्या पाया पडायचा प्रयत्न करत होते याच्यापेक्षा वेगळं काहीच नाही अनेक गोष्टीच्या संदर्भात बोलतो बापूसाहेब देशमुख बर्डेकरांची इच्छा होती आणि त्यांना सांगितलं तुम्हाला काय पाहिजे ते सांगा परंतु तुमचं एक मत I'm रीची मागणी आहे सर्व जनतेची मागणी आहे आणि ती पूर्ण पूर्ण करा अशा पद्धतीचा आशावाद मला नक्की आहे पंचवीस तीस वर्ष कुठलाच खासदार करू शकला नाही एवढं काम प्रताप पडला पाच वर्षा महानगरांना चाळीस बेचाळीस दाखवण्याचा प्रयत्न पाच वर्षाच्या काळात मी निवडणूक का हरली याच्या फोलामध्ये नवाबबाई मी जाणार नाही माझ्या मित्राचा जर प्रवेश झाला नसता तर मी शंभर टक्के लोकसभेत गेलो असतो पण माझ्या नशिबात नव्हतं माझ्या नशिबात होतं ते दादाच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काम करतो आणि दादाच्या नेतृत्वामध्ये कन्नड डोळ्यामध्ये उभा राहिलो आणि तिथल्या जनता जनार्दन मायबापांनी मला निवडून दिलं ते कधी विसरू शकत नाही माझ्या विधानसभेचा मतदारसंघ ह्या मतदारसंघात बसता नाही आपण लोकसभेमध्ये मला पाठवलो मी रेल्वेच्याच कामाचा उल्लेख का केला अनेक कामाचा उल्लेख करू शकलो पण चिरीशने जे रेल्वेच्या उडाण करायची मागणी केली आता सरकारचाच निर्णय झालाय की जे मुक्त भारत करायचा त्याच्यामुळं उद्या येऊन कोणी म्हणेल की आम्ही हे केलंय तर हे दादा पोहर पण बोलतील आणि निश्चितपणानं त्या योजनेमध्ये आपल्या दोन्ही फुलाचा समावेश केल्याशिवाय आम्ही राहणार आता मला बोललं की माझ्यावर सध्या आठ मीडियामध्ये प्रताप पाटल्याशिवाय दुसरं कोणावर माझी मुलगी जिल्हा परिषदेला उभा टाकणार आहे तिथं काल हेलिकॉप्टर उतरलं जिथं उभा टाकणार आहे हे नवीन हेलिकॉप्टर उतरायचं माणसं जमत नाही म्हणून हेलिकॉप्टर उतरायचं वेगळं आणि वेळेची बचत म्हणून हेलिकॉप्टर नाहीच्यात फरक आणि मला काय नवीन गोष्टी नाही का मिरच्या लागल्या मी काय चुकीचं बोललो पन्नास रुपये भाव दिला अशोक रावणी एकतीसशे एकावन्न भाव द्यावा लोक स्वागत करतो चुकीचा बोललो का की टीका झाली का कारखान्याचा सभासद पण कारखान्याची स्थिती लोकांच्या समर्थना अरे अशोकराव एवढा भादर माणूस या नांदेड जिल्ह्यात जमू शकतात काँग्रेस नंबर एकचा पक्ष या जिल्ह्यामध्ये करायचे आहे अनेकांनी माझा प्रयोग करायचा प्रयत्न केला पण लोकांना कळालं की हे पक्ष का बदल त्यामध्ये मी आदित्य दाना मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आमदार झालो दादानी माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर विश्वास ठेवला मला जिल्ह्याचं नेतृत्व करण्याची संधी दिली आणि मी आज स्वाभिमानाला सांगतो की सगळ्यात जास्त प्रवेश नांदेड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे झाले आणि आदरणीय चौथा आले माझे अविनाशरावजी घाटे आले माझे खासदार भास्कररावजी पाटील खावकर आले माझे आमदार सुभाषरावजी सामने आले माझे आमदार ओमप्रकाशजी कोकण आले तिकडे जिल्हा परिषदेचे माजी सभापती गोजेगावकर आले होते

कि दादा मेळेचे कसे पक्क्या म्हणून दादावर प्रेम करणारी ही सगळी मंडळी निश्चितपणाने या तालुक्यात अनेक वर्ष बापू साहेबांनी राष्ट्रवादीचं नेतृत्व केलं आजही श्रीष्ण सांगितलं की आम्ही कुठंच गेलो नाही ठीक आहे घर वाटचे तुम्ही जर आणखी पक्ष बदलले नाही माझ्यासारखे परंतु तुम्ही आलात तुम्हाला दादांचा आशीर्वाद मिळाल्याशिवाय आणि मला खात्री आजपर्यंत परंपरा की सतरापैकी सतरा जागा बापूसाहेब ज्याला उभा करतील त्याला निवडून द्यायचे आता वीस झाले एकवीस झाले एक थांब आता एकवीसच्या एकवीस जागा त्या राष्ट्रवादी काँग्रेस जिंकल्याशिवाय राहणार आमच्या इथे एक नेहमी असं घडते नवाब मलिक साहेब शरद जोशी साहेबांच्या संघटनेमध्ये काम करणारे कोणी संघटनेचे कार्यकर्ते असतील तर ते नेहमी सांगायचे की एक दाणा पेरून एका दाण्याचे हजार दाणे करणारा बळीराज आमचा आहे म्हणायचं ना आपण करायचं आमच्या इथं जिल्ह्यात वेगळी प्रथा आहे आता निवडणूक झाली का दोन रुपये काढायचे पाच वर्ष कोणाची भेट काय तुम्ही इमानदारीनं सांगा गेल्या गेल्या कोणाची भेट होते बाबा नांदेडला उगा हात वर वर्ग खरं असं आधी चेला दिलेला कुठे म्हणलं घरी आहे काय करायला आता म्हणलं अडीच वाजता काय करणार आहे तू का फोन केला उगव केलं म्हणला तुम्ही कुठे आहे बघायला आता त्याची रात्र झालीच नव्हती असाही फोन आम्ही घेतो कारण आमच्या फोन फोनमुळं काही घटना घडली कोणाला जीवदान मिळू शकते काही मदत होऊ शकते ही भावना त्याच्या मागची आमची म्हणून माझी आपला सगळ्याला हात जोडून विनंती आहे दोन्ही पोर तुम्हाला सांभाळायचे माझ्यासारखा कार्यकर्ता आज एक दिवस उमरीत येईल एक दिवस धर्माबाद जाईल पुन्हा येणार नाही हे कुटुंब तुमच्या सुखादुखामध्ये राहणारं कुटुंब आहे आणि ज्या पद्धतीने आदरणीय बाबासाहेबांना आदरणीय बापू साहेबांना आशीर्वाद दिला त्याच पद्धतीचा आशीर्वाद त्या पोरांना द्या एवढी आग्रहाची विनंती करतो आणि दादांचं नांदेड जिल्ह्यामध्ये या ठिकाणी स्वागत करून मी माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद सगळे